गांधी पुतळ्याजवळ सकाळी 10 वाजता शरद शेतकरी संवाद मेळावा आयोजित केलेला आहे. त्यासाठी महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री आदरणीय विजयसिंहजी मोहिते पाटील, आमदार रोहित पवार, कट करू आपण. त्याचबरोबर महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे अध्यक्ष मेहबूब शेख, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, आपल्या मतदारसंघाचे खासदार ओमराजे निंबाळकर हे या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. माझी बार्शी शहर व तालुक्यातील सर्व जनतेला एक आव्हान करतो, या कार्यक्रमासाठी जास्तीत जास्त लोकांनी सहभागी व्हावं, उपस्थित राहावं अशी या ठिकाणी एक विनंती करतो.
पवार साहेबांचा दौरा कसा असणार आहे?
पवार साहेब बारामतीहून सकाळी 10 वाजेपर्यंत बार्शीला या कार्यक्रमासाठी उपस्थित राहतील. त्यानंतर कार्यक्रम संपल्यानंतर काही बार्शीतल्या लोकांना त्यांनी भेटायची इच्छा व्यक्त केली होती. आपल्या आदरणीय प्रभाताई झाडबुके, रामचंद्रजी सोमानी यांच्या घरी त्या भेट देतील आणि 3 नंतर ते रवाना होतील.
आता पुढील विधानसभेच्या दृष्टीनं कितपत महत्त्वाचं असं तुम्हाला वाटतंय?
निश्चितपणानं विधानसभा एक 2 महिन्याच्या अंतरानं येऊ घातलेल्या आहेत. ऑक्टोबरमध्ये विधानसभा निवडणुका होण्याच्या अपेक्षित आहेत. त्या दृष्टीनं पवारसाहेब आपण पाहतोय महाराष्ट्रभर त्यांचा झंझावत चालू आहे, सगळीकडे फिरतायत, प्रत्येक मतदारसंघात जातायत, त्या ठिकाणचा कानोसा घेतायत. अनेक मतदारसंघात बऱ्यापैकी उमेदवारही निश्चित झालेले आहेत आणि त्याच दृष्टीनं बार्शीच्या दौऱ्यावर आवर्जून त्यांनी सांगितलं मला बार्शीला यायचंय आणि हा दौरा आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे.
महाविकास आघाडीचा दौरा असणार का फक्त राष्ट्रवादी काँग्रेसचा?
हा राष्ट्रवादी काँग्रेसचा पक्षाचा आपण शेतकरी संवाद मेळावा आयोजित केलेला आहे. त्याच्यामुळं पूर्णपणे राष्ट्रवादी काँग्रेस जबाबदारी आहे की हा कार्यक्रम व्यवस्थित पार पाडणं.
सभेचं ठिकाण?
सभेचं ठिकाण गांधी पुतळा आपल्या सोमवार पेठेमध्ये राहील. सकाळी 10ची वेळ दिलेली आहे.
पवारसाहेबांच्या सोबत काम करताना ज्यावेळेस आपण निर्णय घेतला की त्यांच्यासोबत काम करायचं, त्याच्यानंतर आपण तालुक्यात कशा पद्धतीने लोकांना जोडण्याचा प्रयत्न केला?
तसं पाहिलं तर गेली अनेक वर्षापासून आमचं कुटुंब, माझे अनेक सहकारी या तालुक्यामध्ये समाजकारणात, राजकारणात आपण काम करतोय. नव्यानं काही फारसं करण्याची गरज पडली नाही. आपण एक वेगळी भूमिका घेतली की माझे जुने सर्व सहकारी असतील, कार्यकर्ते असतील, ते सगळे माझ्या बरोबर आलेले आहेत आणि त्याच्याबरोबर पवार साहेबांना मानणारे, आणखीन त्याच्यात आत्ता भर पडली विजयसिंह मोहिते पाटलांना मानणारा आपल्या या ठिकाणी गट आहे. असे सहोबाजूनी पवार साहेबांच्या पक्षाच्या पाठीशी खंबीरपणानं उभा राहताना तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानंच आता पाहायला मिळेल लोकांमध्ये काय भावना आहेत.
विधानसभेची जागा हे आपण ते राष्ट्रवादीसाठी मागून घेणार.
आता हा एकदा आपण एका नेत्यांच्या बरोबर काम करतोय म्हणल्यावर आजपर्यंतचा आमचा इतिहास आहे, जिथं काम करायचं तिथं निष्ठेने काम करायचं. शेवट तो निर्णय वरिष्ठ पातळीला होणार, जो निर्णय त्यांचा असेल तो आपल्याला मान्य असणार आहे.
बाजार समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपलं काय पक्षाच्या वतीने?
पक्षाच्या वतीनं बाजार समिती आज लागेल नाही लागेल हे थोडं गुलदस्त्यात आहे. एखाद्या वेळेस विधानसभेच्या नंतरही लागू शकते. जर निवडणूक लागली तर महाविकास आघाडी म्हणून आम्ही अगदी चांगल्या ताकदीनं त्या निवडणुकीमध्ये भाग घेऊ आणि आम्ही निवडणूक ती जिंकू. परवा पत्रकार परिषद घेतली त्या दिवशीही तेच सांगितलं होतं आणि आजही तेच सांगतोय.
शेतकरी मेळाव्यामध्ये महत्त्वाचे विषय काय असणार म्हणजे?
पवार साहेब येत आहेत म्हणल्यावर त्यांना शेतकऱ्यांच्या बाबतीत आजपर्यंत जे काही महाराष्ट्रात आणि देशात काम केलेलं आहे तो महत्वाचा मुद्दा तर असणार, पण अनेक आघाड्यांवर मग महिला धोरण असतील, युवकांच्या बाबतीतलं असतील, औद्योगिक धोरण असेल, शैक्षणिक धोरण असेल, अनेक विषयावर त्यांनी आजपर्यंत देशामध्ये काम केलेलं आहे. सगळ्याच गोष्टीचा त्या ठिकाणी निश्चितपणानं ओहापोह होणारच आहे.
भरपूर पाऊस झालेला आहे, त्याच्यामुळं बऱ्याच सोयाबीन पण पिवळे वगैरे पडत चालले, तर त्या संदर्भात काय दुष्काळ, ओला दुष्काळ जाहीर करण्याची काय मागणी असणार आहे का?
मागणी आता ते आत्ताशी ती सुरुवात झालेली आहे पिवळे पडायला. जर याच्यापेक्षा जास्त जर नुकसान होताना दिसत असेल तर एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आम्ही निश्चितपणानं ती मागणी करणार, वेळ पडली तर रस्त्यावर उतरणार, पण शासनाकडे ती मागणी आम्ही जरूर करणार.
भाऊ, तुमच्या इलेक्शनच्या पुढच्या इलेक्शनमध्ये मराठा आरक्षण तुमचं नियोजन असणार का मराठा आरक्षण संदर्भात?
आता हे बघा, प्रत्येक समाजाला आपापल्या समाजाबरोबर राहण्याची किंवा त्यांची बाजू घेण्याची जी ज्याची त्याची प्रत्येकाची जबाबदारी आहे. आजपर्यंत अगदी बालपणापासून ज्या ज्या वेळेस समाजाचं काम असायचं, समाजाच्या मीटिंग असतील त्यावेळेस काही मोर्चे असतील, मेळावे असतील, समाज म्हणून राजकीय जोडे बाहेर ठेवून त्या ठिकाणी आजपर्यंत काम केलेलं आहे. कधी त्याच्यामध्ये राजकारण हा विषय येऊ दिलेला नाही. मग अनेक यापूर्वीचे असे प्रसंग आहेत समाजाच्या बरोबर, प्रत्येकाला तो अधिकार आहे आणि त्याप्रमाणे
तारखेला मराठ्याची मोठी रॅली जाते सोलापूरला, तर त्या संदर्भात तुमचं काय नियोजन आहे का?
नाही त्याच्या बाबतीत निश्चितपणानं जाणार आहे.
तुम्ही जाणार आहेत का?
नियोजन पण केलेलं आहे. बऱ्याच ठिकाणी आता अलाउन्सिंग वगैरे तालुक्यामध्ये चालू आहे आणि समाजाचं काम म्हणून त्या ठिकाणी उपस्थित राहणार, सगळ्यांच्या बरोबर आपण जाणार.